मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते भाजपच्या गोटातून. मित्रांनो, भाजपला सर्वात मोठा हादरा, भाजपचा गड अखेर उद्ध्वस्त. सरसंघचालकाच्या गडातील भाजपा अखेर संपुष्टात. मित्रांनो, बघूया, बृहन्मुंबई क्षेत्रातील भाजपा आता आली संपूर्ण मोडकळीस. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होणार इतक्या तब्बल इतक्या नगरसेवकांचा जाहीर प्रवेश. आताची सर्वात मोठी बातमी बघूया सविस्तर नेमकी काय आहे ती. भाजपला मोठा तगडा झटका, दिग्गज नेत्यांसह अनेक नगरसेवक शिवसेनेत. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. भाजपचे माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि नगरसेविका आणि स्थायी समिती सदस्या कविता म्हात्रे यांनी पक्षाचा थेट दिला आहे राजीनामा. तसेच लवकरात लवकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होणार प्रवेश. बघूया नेमकी काय आणि किती आहेत नगरसेवक सोबत. भाजपचा गड समजल्या जाणाऱ्या डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. कारण डोंबिवलीत भाजपला जोरदार धक्का बसला आहे. स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी स्थानिक नेतृत्वावरती नाराजी व्यक्त केली आहे. भाजपमधील आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला असून विशेष म्हणजे त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचे संकेत नव्हे तर संकेतच दिले आहेत. डोंबिवलीतील भाजप नेते आणि नगरसेवकांच्या गटाला मोठा धक्का देणारी घटना घडली आहे. यामुळे भाजपातून बाहेर पडत त्यांनी कोणत्याही प्रकारचा नेतृत्वाकडून सहकार्याचा अभाव आहे, विकास कामांसाठी निधी मिळत नाही असा थेट थेट आरोप भाजपच्या नेतृत्वावरती केला आहे. विशेष म्हणजे वर्षभरापूर्वी त्यांनी एकदा राजीनामा दिला होता, मात्र आमदार रवींद्र चव्हाण यांच्या समजुतीनंतर त्यांनी पदावर पुनरागमन केले होते. तरी सुद्धा आजूबाजूच्या वॉर्डांना भरघोस निधी दिला जात असून आमच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे असा आरोप त्यांनी थेट भाजपच्या नेतृत्वावरती केला आहे. सत्तेत असूनही निधी मिळत नाही असा सवाल नागरिक विचारत आहेत. त्यामुळे विकास कामे अडकले आहेत म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे असे विकास म्हात्रे यांनी स्पष्ट केले. दरम्यान त्यांनी सर्वच पक्षांशी चर्चा सुरू केली असून उद्धव ठाकरे गटाकडून मान सन्मान मिळाल्यास आम्ही त्या पक्षात प्रवेश करू असेही त्यांनी संकेत दिले आहेत. त्यामुळे भाजपच्या गडामध्येच जिथे भाजपा स्ट्रॉंग होती कल्याण डोंबिवली भागात, तिथेच भाजपचा तगडा नेता ठाकरेंच्या गळा लागला असून त्यांच्या समवेत आता किती नगरसेवक प्रवेश करणार याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. यामुळे उद्धव ठाकरेंनी भाजपाच्या पूर्ण तंगडी मोडली असून या भागात उद्धव ठाकरेंची ताकद मात्र आता मनसे सह ठाकरे दोन्ही एकत्र आल्यानंतर मात्र प्रचंड ताकद या भागात वाढणार असल्याचे दिसतंय. त्यामुळे ज्या भागामध्ये कार्याध्यक्ष ज्या भागामध्ये संघाची ताकद, याच भागातून भाजप आता मोडकळीस येण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, ही उद्धव ठाकरेंची खेळी भाजपला आगामी काळामध्ये खूप महागात पडू शकते. ज्या ज्या भागामध्ये भाजपा स्ट्रॉंग आहे अशा भागामध्ये उद्धव ठाकरेंनी आता नवीन आपली चाल खेळण्यास सुरुवात केली असून त्या भागातील बहुतांश नेते ठाकरेंच्या गळाला लागण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? भाजपचे अजून तब्बल 21 नगरसेवक पुन्हा एकदा राजीनामा देऊन ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी बातमी आहे. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.